बघा, उन्हाळा चालू झालेला आहे. आपण उन्हाळी वाळवण करूया. ही आहे बाजरी, याच्या बनवूया खारोड्या. कशा बनवायच्या ते बघा. प्रथम आपण 1 किलो बाजरी घेतलेली आहे. ही पाण्यामध्ये धुवून घ्यायची. बाजरी धुवून घेतली आहे आपण आणि एका कॉटनच्या कापडावर काढायची. हे पूर्ण आपण काढून घेऊ. या कापडमध्ये 2 ते 3 तास बांधून ठेवायची ओलीच. 3 तास झालेले आहे. बाजरी आपण कापडमध्ये बांधून ठेवलेली होती. आता मिक्सरमधून जाडसर भरड काढून घेऊया. बघा, अशी भरड काढायची, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. बघा, बाजरीचं पीठ शिजवायकरता आपण कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. 1 किलो बाजरीला आपण बघा 1.5 पावापर्यंत तीळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये टाकायला हिरवी मिरची, सांबार, लसूण आणि जिरे हे आपण बारीक करून घेतलेलं मिक्सरमधून. आता हे आपण पाण्यामध्ये टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. आणि तीळ पण उकळत्या पाण्यामध्येच टाकायचे. पाण्याला उकळी आलेली आहे. बाजरीची भरड थोडी थोडी टाकून घोटत राहायचं आहे, कारण गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आता आपण हे हळूहळू पूर्ण टाकून घेऊया. बघा, हे असं छान घोटलेलं आहे. मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता हे मी रात्रीला शिजवत आहे, कारण ह्या बाजरीच्या कण्या रात्रभर छान फुलतात आणि सकाळी वाळायला टाकूया. बघा, आपला घाटा शिजून तयार आहे. जेवढं मटेरियल असते त्या ते 4 पट तरी फुलतं ते. तर मी एक सांगायचं विसरली, जर एक गंज ह्या कण्या असतील बाजरीच्या तर त्याला 4 ते 5 गंज पाणी ठेवायचं. बघा, आता सकाळ झाली. आपला घाटा किती छान मऊ झालेला आहे. आता याच्या खारोड्या टाकून घ्यायच्या आहे, अशा छोट्या छोट्या.
आता हे उन्हामध्ये 3 दिवस ठेवायचे. बघा, आपल्या खारोड्या 3 दिवसात छान कडक वाढल्या. आता तुम्ही ह्या भाजून तेल टाकून खाऊ शकता किंवा कच्च्याही खाऊ शकता. आणि मी यामध्ये हिरवी मिरची टाकली, तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता बनवा तुम्ही आणि बघा खाऊन कशी टेस्ट होते ती.